नमस्ते सर, परत कल्पना देतो, बॉडी कॅमेरा चालू आहे.
हो.
मी आज चाललेलो आहे.
हो.
राऊत मॅडम आहेत का?
नाही, अजून आलेलं नाही आहे.
बरं, वखारे मॅडम आहेत का?
वाखरे मॅडम बी नाही आलेल्या.
बाचल मॅडम आहेत का?
बाचल मॅडम आहे.
बरं, बघून येतो, फक्त आज जाऊन येतो.
आम्हाला शायनिंग करतो ना आमच्याकडे बघून.
इथं कोण नाही का?
हो, आहेत ना, बसले.
नाही. बरं, कोण बसतं इथं?
चहा प्यायला गेले, चहा प्यायला गेले.
चहा प्यायला गेलेले आहेत. बरं, राऊत मॅडम आहे येणार आहेत का वगैरे काय?
दुपारी
दुपारी किती वाजता येणार आहेत?
अं, एक दीड वाजेपर्यंत येतील.
दीड वाजेपर्यंत येणार आहे. मला एक दोन तीन प्रश्न विचारायचे केबिनच्या संदर्भात.
बोला.
सी सी टी व्ही आहे का इथे?
आहे की.
बघता येईल का मला?
आहे आहे.
हां, तुमच्या परवानगीने बघतो मी. कुठे आहे, कुठे आहे C C T V?
हे काय समोर T V.
C C C C T V camera साहेब, C C T V camera जरा चालू करा बरं. तो टी व्ही आहे का? नाही नाही, या केबिनमध्ये C C T V camera आहे का? कॅमेरा कॅमेरा हां, इथे
नाही, इथं नाही. हे बाहेरचं आहे, सगळं दिसतं गेटचं.
नाही नाही, या केबिनमध्ये पाहिजे का नको?
पण आता ते मॅडमना बघायला
हां बरोबर आहे, पण इकडे का नाही आहे मग? म्हणजे ठीक आहे, ते मॅडमला विचारतो मी.
हम्म.
आणि ओके, बरं का, तुमच्या परवानगीनं आणि तुमच्या उपस्थितीमध्ये मी शूटिंग घेतो आहे बरं का. आणि हे याचा अधिकार आहे, म्हणजे तुम्ही काही चूक करत नाही आहे. म्हणजे उलटा कुठल्याही नागरिकाने जरी केलं तर त्याला अडवू नये आणि मी आम्ही टाकतोच असं नाही. बरं,
तर ते ताबडतोब अशा गोष्टी. नमस्ते.
नमस्ते सर.
येस.
प्रोटोकॉल सांगतो मी, Milind Jadhav, T V ten body camera चालू आहे. कुठे बसायचं आपण?
हो. नाही, आता आम्ही एका ह्याला चाललोय.
दोन शब्द,
अं,
दोन मिनटं देऊ शकणार नाही सर नागरिकांसाठी?
नाही नाही, नागरिकांचा विषय नाही आहे आपल्याला. आता आम्ही निघालो आहे एका सुनावणीला, चौकशीला.
फक्त दोन मिनटं, मोजून दोन मिनटं मागतो मी.
बरं, हा सांगा, बोला की, बोला.
बसू ना आपण कुठेतरी.
अं, आता काय होणार आहे की आता निघायचंच आहे आम्हाला.
बरं
मॅडम, ती फाईल ताब्यात घेऊया आणि निघूया.
बरं, मग कधी वेळ देता येईल मला? तुम्ही कॅमेऱ्यावर सांगा.
नाही, कसं आहे माहिती आहे का, माझे ऑफिसर वरिष्ठ आहेत, तर त्यांच्याशी आपण बोलू शकता.
सगळ्यांशी बोलणं झालेलं आहे.
हा, पण विषय तुमचा काय आहे स्पेसिफिक?
आम्ही विषय हा आहे की विशेष करून रोहन एरन याची जी एक आमच्याकडे तक्रार आली आहे की इथं, सर माझं पूर्ण ऐका ना, पूर्ण ऐका.
हां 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 हां. हो, त्याला मी पूर्ण एंटर चर्चा झालेली आहे. हां हां हां.
हां, आम्ही मी तर दोन तीनदा तुमच्याबरोबर आलो होतो, तर तुम तुमचं एकदा बाईट घ्यायची आहे की नाही नाही नाही, एक प्रसंग मला, अहो कालच मी आम्ही आलो होतो, तुम्हाला हे माहिती आहे का की काल मी त्याला भेटलो आणि इकडे आलो होतो, ते माहिती आहे का तुम्हाला?
हो हो रो रो हो हो बाईट काय नाही, रोहनला सगळी माहिती दिली मी. माहिती आहे तुम्हाला? हे हे माहिती आहे का? रोहनला माहिती दिली. हो ना. आता त्यांना तर परवा म्हणलं मी समाधानी झालो.
विषय तो नाही आहे. काल आम्ही वखारे मॅडमशी सुद्धा भेटलो, हे माहिती आहे का तुम्हाला?
हां, बरं, ओके. आता तुम्ही मला सांगितलं तर कळेल.
हां, मग तेच म्हटलं ना की तुम्हाला भेटलं ते तुम्ही सांगितल्यानंतर मला कळेल, पण त्याच्यानंतरची माझी अपडेट आहे म्हणून तर मी तुम्हाला सांगितलं.
बरं बरं, काय म्हणताय?
सर काय माहिती आहे का की विशेष करून तुमची भूमिका खूप महत्त्वाची आहे.
हो हो
तुम्ही आम्हा आमच्याकडे व्हिडिओ झालेले आहेत, यामध्ये तुम्ही म्हणताय की शूटिंग का करताय वगैरे वगैरे वगैरे,
होय. तुमच्याकडं परवानगी असं कळलं आहे मला, आहे ना?
कळलं ना तुम्हाला?
कळालं कळालं, म्हणून तर मी तुम्हाला
हां, म्हणजे याचा अर्थ त्याच्या अगोदर तुम्हाला ती नियम माहीत नव्हता. तुम्ही उपप्रशासन अधिकारी आहे.
हां, नाही मी तुम्हाला म्हणलो आहे का असं? तुम्हाला कोणी सांगितलं?
हो, माझ्याकडे शूटिंग आहे म्हणून मी म्हटलं.
हां, मग ते शूटिंग मला दाखवा.
हां, नाही दाखव, नाही ते पोस्ट करणार आहे आम्ही, आम्ही ते पोस्ट करणार आहे.
चला निघूया, आम्ही बिझी शेड्यूल आहे तुमचे, आपण बोललो की.
नाही नाही, मला फक्त हां ते मला फक्त वेळ कधी देणार मला सांगा सर.
तर आमच्या प्रमुख मॅडमशीच बोला, कारण तो रोहनचा विषय मी पूर्ण डिस्कस केलेला रोहन केलेला रोहन
नाही सर, तुमच्याशी तुमच्या रोलबद्दल विचारायचं आहे.
नाही, मी माझा रोल आहे ना तो रोहनला सगळा सांगितला, मॅडमशी पण बोलणं झालं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे सर. परदेशी सर एक आणखीन एक सर, हो परदेशी सर एकच अजून एक एक फक्त चालता चालता बोलू ना सर, तुमचा वेळ घालवणार नाही.
तर चाललं नाही आता हे नाही हां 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 ते माझा काही संदर्भ नाही आहे.
हां एक मिनिट, ते मॅडम येस तोपर्यंत. सर तुमच्या स्टोअर जे आहे ना तर त्याच्यावर जरा लक्ष द्या, त्याच्यामध्ये. हां हां अच्छा
शिक्षण प्रमुखांशी बोला, आमच्या लेवलवर आम्ही त्यांची चर्चा होत असते, त्यानुसार काम सुरूच असतं.
हां, धन्यवाद सर, धन्यवाद. नाही सर, बरं वाटलं बरं वाटलं आज भेटला तुम्ही, हे नशीब आमचं.
धन्यवाद.
Sorry madam. ठीक आहे मॅडम, नमस्ते मॅडम.
ती परमिशन तुम्हाला बघायची होती ना, ते बंद करा.
हां बरं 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 बंद करतो.
मी तुम्हाला परमिशन दाखवते, बंद करा आधी.
येस, कॅमेऱ्यावर जर दाखवलं तर चांगलं नाही का वाटणार?
ती मी आणलेली आहे तिकडून. नाही, नको.
बरं,
हॅलो,
एक पत्र मी स्वतः देतो मॅडम तुम्हाला. मी सी पी सी पी जे आहेत ना, कमिशनर ऑफ Police यांना, आणि याचं एक पत्र यांना. नाही तुम्ही आता लांबनं बघा, तुम्हाला जर कसं माहिती आहे का, तुम्ही मला त्याची तुम्ही नाही नाही मला ते झेरॉक्स द्या माझी, मला त्याची झेरॉक्स द्या.
तुम्ही तुम्ही वाचून दाखवा. नाही नाही, मला याची झेरॉक्स नको, तुम्ही वाचून, मी तुम्हाला वाचू दिलं ना, मला फक्त वाचू द्या ना.
हां, मग ते तुम्ही ना सी पीकडनं घ्या. हां बरोबर आहे, वाचून देतो तुम्हाला.
हा, मी वाचण्यापुरतच मागते, माझा फोन लांब आहे.
हां बरोबर, जरूर द्या. हां, आणि हे बघा मी त्याचं शूटिंग घेत आहे आणि तुम्ही मला व्हिडिओ शूटिंग बंद करा असं म्हटलं, ह्याचं कारण काय? कारण का तुमच्या सी सी टी व्ही नाही आहे, त्याच्यात मला तुम्ही सी सी टी व्ही देणार आहात का? मग तुम्ही मला बंद करा असं का म्हणलं हे मी तुमच्या वरिष्ठांना विचारणार आहे. आणि काल तुमचे वरिष्ठ जे आहेत ते मला कुणी अडवत नाहीत बरं का सी सी टी व्हीपासून. मग त्यांच्याकडे ही तक्रार नोंदी त्यांच्याकडे झाली नाही का? कारण का बनकर हे जे सुरक्षा प्रमुख आहेत त्यांना अधिकारच नाही आहे शूटिंग घ्यायचं का नाही घ्यायचं, कुणाला शूटिंगपासून अडवण्याचा अधिकार नाही आहे. आणि त्यांच्या अधिकारावर जर तुम्ही सांगत असाल तर ती तुमची चूक आहे मॅडम, असं मला तरी वाटतं. तुम्हाला जर वाटत असेल तर पोलिसांना बोलवा, मी इथंच बसतो.
आणि बोलवावं अशी माझी विनंती आहे.
हे तर तुम्ही दिलेलं पत्र आहे. तुम्ही मला सीपी काहीतरी म्हणत होता ना, कमिशनर उचकवले.
हे ना हे आयुक्तांना दिलेलं आहे आणि सीपींनी आहे ना व्हिडिओ टाकलेला आहे,
आम्ही सर्व public सर्व्हंट आहे. public ऑफिसमध्ये बसत असताना किंवा Police स्टेशनमध्ये काम करत असताना किंवा रस्त्यावर ड्युटी करत असताना कोणाचेही व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची पूर्ण अधिकार आहे आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतात. त्यामध्ये आमचे अधिकारी कर्मचारी करून कोणत्याही पर, प, प्रकारचे त्यांना अडचण आणण्याची काही प्रयोजन असायला नाही पाहिजे, अशी स्पष्ट सूचना आम्ही आमचे अधिकारी कर्मचारीला दिलेली आहे.
तो तुम्ही तुमच्या ह्याच्यावर बघा, आम्हाला पूर्ण अधिकार आहे.
नाही, तुम्हाला काही पत्र दिलंय का सीपी?
हो, य सीपीचं पत्र आहे नाही, ते पत्र तुम्ही बघा, ते तुमचं बघायचं काम आहे, ते माझं काम नाही आहे.
पत्र दाखवा ना. तुम्हाला दिलंय ना?
मला दिलंय म्हणजे सगळ्या नागरिकांना दिलंय. मी म्हणतो मी फक्त नाही, कुणालाही व्हिडिओग्राफी करताना अडवू नका, कारण तुम्ही आहे ना तुम्ही हां मी इथे मी आहे ना पोलिसांना म्हटलंय मला बॉडीगार्ड द्या, नाही तर मला बॉडी कॅमेऱ्याची परवानगी द्या, माझ्या सुरक्षेसाठी आहे, सुरक्षिततेसाठी आहे, तर माझ्या सुरक्षेसाठी मी प्रयत्न करणार की नाही?
कारण मी ते वाचलेलं नाही, त्यामुळे मला त्याच्याबद्दल माहित नाही. पण तुम्हाला असं का वाटतं की तुमची सुरक्षा धोक्यात?
याचं मी उत्तर नंतर देतो. मला सांगा की तुमच्या इकडे तुम्ही त्यात सीसीटीव्हीचा उल्लेख केलेला आहे, आता तुम्ही सांगा कॅमेऱ्यावर, कारण का तुम्ही मला कॅमेरा बंद करायला लावला, तेवढ्या मधल्या वेळात माझ्यावर काही धोका होऊ शकला असता, होऊ शकतो. मॅडम मी जे बोलतोय ना, ऐका ना मॅडम, याच्यावर आहे ना तुमचं सगळं येऊ द्या उलटं, का माहिती का, कारण का हे लोकांना कळायला पाहिजे. आम्ही मॅडम मी खरा पत्रकार आहे खोटा पत्रकार आहे ह्याच्याबद्दल मला शंका नाही आहे तुमच्यामध्ये. मी काय म्हणतो का त्याच्यामध्ये म्हटले मॅडम, म्हणून मी सांगतोय.
मी असं काहीच नाही म्हटलं.
तर माझा मुद्दा हा आहे,
काय रे?
हा, सरांना मॅडम बोलवत होत्या, चव्हाण मॅडम.
कुठल्या मॅडम? भेट होते.
कुणाला? मला मला हां ठीक आहे, आलो भेटतो, आलो आलो.
तुम्हाला तुम्हाला हो.
माझा मुद्दा असा आहे, अहो सगळ्यांना ओळखतो मॅडम, मी मी सगळ्यांना ओळखतो आणि म्हणजे आम्हाला ती माहिती तर लोकांपर्यंत पोहोचवायची आहे मॅडम.
चव्हाण मॅडमला ओळखता ना?
मी जे करतो ना, हां नाही नाही उद्देश चांगला वाईटचा प्रश्न नाही आहे.
उद्देश चांगला आहे तुमचा, त्यात काय वादच
तुम्ही फक्त आता मला लेखी द्या की तुम्ही मला कॅमेरा बंद करा का म्हणलात, हे मला लेखी द्या मॅडम.
हम्म. आता तुम्ही केलाय चालू, मी कुठे काय बोलले? कारण तुम्ही जे सीपीचं पत्र बोललात ना, त्याच्याबद्दल मला माहित नव्हती.
ह्याच्यामध्ये माझा प्रश्न असा आहे माझा प्रश्न असा आहे की तुमच्याकडे सीसीटीव्ही नाही, त्याच्यामध्ये तुम्ही ते पत्र वाचलं का? तुम्हाला जे दिले ते पत्र वाचलं का तुम्ही? हा मग त्याच्यामध्ये असं म्हणलेलं आहे,
वाचलं ना? अहो बरोबर आहे, काम चालू आहे. आता तुम्ही फोनवर मी बोलत होते तेव्हा तुम्ही ऐकलं असेल, मी भवनच्या पाटोळ्यांना विचारलं की सीसीटीव्हीचं काय झालं.
अहो आम्ही ते टाकत नाही मॅडम. मॅडम मी काय म्हणतो माहिती का, मी मागासं पहिल्या दिवशीचं तुम्हाला सांगितलंय, आम्हाला तुमच्या सहकार्याशिवाय पुढे नाही जायचं. हे ऐका ना माझं
हो ना, पण अहो सरकारी कामात तुम्हा तुम्हालाही माहिती आहे की की सरकारी काम म्हणजे एखादं टेंडर निघायला, ते काम इम्प्लिमेंट व्हायला किती वेळ लागतो.
काय, तुम्हाला ही कल्पना आहे का, आम्ही काल आहे ना तीन ते पाच इथे कोणतरी माणूस असावा म्हणून आम्ही इथे बसून गेलेलो आहे. तुमच्या या मॅडमच्या इकडे आहेत ना, त्यांनी खूप सहकार्य केलं. इथं कुणी माणूस नाही आहे नागरिकांसाठी. मॅडम हे टेंडर वगैरे सगळं जे आहे ना ते नागरिकांसाठी आहे.
नाही नाही, बाबर म्हणून उपाधीक्षक इथे बसले होते आमचे.
मी माझ्यावर भरोसा ठेवा ना मॅडम, कालचं सो शूटिंग माझ्याकडे सगळं आहे.
हा बर.
मी बॉडी कॅमेरा त्यासाठी माझ्याकडे, मी बॉडी कॅमेऱ्याशिवाय बोलत नाही. आणि आता त्या तुम्ही म्हटलं ना तर तुम्हाला मी ते म्हटलं सावध करण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की त्या याच्यामध्ये असं काही आक्षेपार्ह होतं जे मा त्याचं माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. तर मी म्हटलं का लोकांमध्ये आपल्याला प्रक्षोभ नाही करायचा मॅडम, पण मी त्यासाठी विचारायला आलो की तुम्ही त्यावर काय करणार आहात का नाही. आणि आशा राऊत आशा राऊत मॅडमला
केलं ना, मी पाटोळेंना फोन केला, व्हेकल डेपोवाले लावणार आहेत हे.
आशा राऊत मॅडमला आम्ही एक महिन्यापासून भेटायचा प्रयत्न करतो. त्यांनी सुद्धा व्हिडिओ कॅमेरा चालू करू नका असं म्हणलेले आहेत. तुमच्या केबिनमध्ये जर सी सी टी व्ही असेल ना तर आम्हाला ती गरज पडणार नाही ना, आणि तुम्ही आम्हाला ते शेअर केलं तर प्रश्न हा की शेअर करत नाहीत. आणि माझं मी का बॉडी कॅमेरा लावतोय याचं आज तुम्हाला मी सांगतो मॅडम, मला तुमचा सुरक्षा रक्षक अधिकारी जो आहे जो चुकीच्या पद्धतीने झालेला आहे विटकर, राकेश विटकर, यानं मला किडनॅप केलंय कॅमेऱ्यावर. मी काय सांगतोय परत ते सांगतोय, त्याची बाईट तुम्ही बघा माझ्या चॅनलवर आहे आणि ते पुण्यातल्या वीस लाख लोकांनी बघितले. आता वीस लाख लोकांचा हा प्रश्न आहे, त्यामुळे याच्यावर कॅमेरा बंद करायला जे अधिकारी सांगतायत ते चुकीचे अधिकारी आहेत असं माझं ठाम मत आहे. त्यामुळे मी अशी विनंती करतो, पहिल्यांदा तुम्हाला दोनदा मिनिटात हे केलं होतं. तुमचं म्हणणं काय माहिती का की तुम्हाला एक नियम सांगू का मॅडम, पहिल्यांदा मी एकदा स्पष्ट तो क्लिअर करतो. सरकारी कुठलाही अधिकारी, महिला असू दे नाही तर पुरुष असू दे, त्यांना सरकारी कामा कार्यालयामध्ये काम करताना कुठलाही नागरिक त्यांचं शूटिंग घेऊ शकतो, त्याला परवानगीची गरज नाही. आणि तो शूटिंग घ्यायचं मध्ये काय काय माहिती का की त्याचं काहीतरी त्याच्यामागे अर्थही असेल तो त्यांना विचारू शकता तुम्ही की का करताय, मी तुमचं काम करत नाहीये का, तर असा तो सगळा विषय आहे. तर तो मी तुम्हाला पहिल्यांदा अधिकार सांगितला. हे Police आयुक्त जे आहेत ना त्यांनी मीडियावर सांगितलेलं आहे, त्याची बाईट मी तुम्हाला ताबडतोब पाठवतो तुमच्या नंबरवर, मी तुमचा नंबर घेतलेला आहे मी.
नाही, मी माझ्याकडे हे आहे तुमचं चॅनलचं.
हां, मग त्याच्यावर सुद्धा बघा की आयुक्त आयुक्त आणि त्यामध्ये सुद्धा हे आता कालच्या नाही मॅडम, धन्यवाद मॅडम, हे विचारलं ना, हे आम्हाला हवं, हे आम्हाला हवंय मॅडम.
पाणी हवंय?
हे माणूस आपण शेवटी माणूस आहे ना मॅडम.
नाही, मी पितीये म्हणून मी तुम्हाला विचारलं, तुम्हाला हवा असेल तर मी
नाही नाही पिया नाही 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 धन्यवाद. नाही नाही मी पाणी पिऊनच आलो होतो, त्यामुळे काय विषय नाही आहे. आणि आम्हाला आम्हाला तुमचं चित्रीकरण करण्यामध्ये काय इंटरेस्ट आहे, कारण का तुम्ही अधिकारी आहात, आपल्याला माहिती लोकांपर्यंत पोहोचवायची. बरं, मी त्याच्याबद्दल काही चार्जेस मागितले, हे मागितलं, मी माझ्या पैशानं करतोय. आणि पण आता विटकरनं मला नेल्यापासनं वीस लाख लोक पुण्यातले जुळलेले आहेत आम्हाला. ते तुम्हाला मी पाठवतो, तुम्ही तुम्हाला सगळं मी पाठवतो मॅडम.
बरं, हे मला माहित नव्हतं.
आजच्या नंतर तुम्ही ते बघा, खूप मोठे मोठे.
राकेश विटकर, हा ते आत्ताच झालं.
आणि राकेश विटकरांचं कालच मी बाईट टाकलेलं आहे, कालच बाईट टाकलेलं आहे. जे महानगरपालिकेने करायला पाहिजे त्यांच्याबद्दल पूर्ण संशोधन करायला पाहिजे. जो दहावी माणूस आहे त्याला डिग्रीच्या जोरावर त्याला प्रभारी सुरक्षा अधिकारी हे पद देण्यात आलेलं आहे.
बरं. डिग्रीच्या जोरावर?
डिग्री दहावी, तुम्हीच म्हणजे महानगरपालिकेचे जे कागदपत्र आहे त्याच्यामध्ये दहावी पास असं लिहिलेलं आहे, त्यामध्ये आहे.
मग डिग्री डिग्री
तर ती कशी ती आता तुम्ही बघायचं, ते तुम्ही बघायचं आणि ते शासनानं बघायचं. आणि मी हे शोधून काढलेलं आहे, मी दाखवलेलं आहे.
आणि उद्या आणखीन एक, उद्या उद्या माझी बाईट जर तुम्ही मला अडवलं नसतं ना मॅडम, मी ती बाईट कधी टाकणार नव्हतो.
म्हणजे प्रत्यक्षात दहावी पास आहे.
ते जे काही भंगार आहे त्याचं जे आक्षेपार्ह आहे ते मला टाकावं लागणार आहे, कारण का लोकांना जागृत करावं लागणार आहे. जर तुम्ही लोक ऐकत नाही, आम्हाला शूटिंग घेण्याबद्दल थांबवता, मला तर किडनॅप करायचा प्रयत्न केलेला आहे, असं असेल तर मी किती दिवस काम करणार मला माहीत नाही. तेवढ्या वेळात मला लोकांसमोर हे सगळं जे चुकीचं चालू आहे ना ते आणायचं. तुम्ही परत तुमचं नाव घेत नाही मॅडम, तुमचं खूप सहकार्य लाभलेलं आहे, मी जाताना सुद्धा तुम्हाला म्हणलं. बरं आत्ता मॅडम माझं तुमच्याकडचं काम संपलेलं आहे, माझ्याकडनं काही चूक झाली का मॅडम? हां, जर चूक झाली असेल ना तर एक माणूस म्हणून मला सांगू शकता. आमची भीती काय असते माहिती आहे का, महिला असेल ना तर महिलाचे जे नियम आहेत ना ते फार कडक आहे, त्याचीच आम्हाला भीती वाटते मॅडम, त्यासाठी मी बॉडी कॅमेरा लावतो. एक दुसरी गोष्ट म्हणजे तीनशे त्रेपन्न, तीनशे त्रेपन्न बद्दल तुम्हाला कल्पना आहे का मॅडम? तीनशे त्रेपन्न मग सांगतो, कलम तीनशे त्रेपन्न असा आहे, तुम्ही खाली लिहिले, तुमच्या तिथे लिहिलेले आहे, चव्हाण मॅडम जे आहेत ना तिथं बाहेर लिहिलेले आहे तीनशे त्रेपन्न एक्झॅक्टली.
विशेष नाही, ते ऐकून आहे. ते सरकारी कामात अडथळा.
तर मी आता तुमच्याकडे सीसीटीव्ही नाही आहे, जर तुम्ही समजा तुम्ही नाही तुमच्या जागी कुणी तुमच्या जागी कुणी अधिकाऱ्यांनी माझ्यावर तीनशे त्रेपन्न दाखल केला, माझं निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे काही पुरावा नाही मॅडम.
अच्छा.
आलं लक्षात? तर त्यासाठी हे कॅमेरा आहे बरं का, समजून घ्या मॅडम, हे समाजासाठी आहे, माझ्या स्वतःसाठी नाही. आणि त्यातनं जर माझ्यावर खोटा गुन्हा दाखल झाला तर मी जेलमध्ये सुद्धा बसायला तयार आहे. माझं लाईफ मी जगलो आहे, मला जगलंय.
मला खूप काम असतं, मला एवढं
हां, नाही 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 धन्यवाद मॅडम, तुमचे त्याबद्दल आभार. आणि असंच रिलेशन ठेवू नये मॅडम.
आणि म्हणजे मुळात माहिती का, या सगळ्यावर माझा तरी विश्वास नाही.
हम्म. हा, बस बस बस, आम्हाला आम्हाला आवडलं.
ज्यांचा असेल त्यांनी खुशाल ठेवावा. माझा माणूस म्हणून माणसावर विश्वास आहे. जोपर्यंत मी तुमच्या काही वाटेला जात नाही तोपर्यंत तुम्ही माझ्या वाटेला जाणार नाही, याच्यावर माझा विश्वास आहे.
हा, मी कधीच नाही जाणार, मी जाणारच नाही मॅडम.
याच्यावर माझा विश्वास आहे.
हा, मी जाणारच
त्यामुळे मला काय यातल्या कसल्या भानगडी, मी मी आता सुद्धा वॉचमनलाही बोलवू शकले असते, पण मला नाही करायचं.
नाही. नाही नाही, वा, हा, नाही नाही, उलट त्यांना प्रत्येक वेळी बोलवा, उलट मी त्यांना त्यावेळीच सांगितलं. हा हा,
अहो हे बघा, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला काहीतरी हल्ला होईल, काहीतरी होईल, मला असं नाही वाटत. माझा तुमच्या तुमच्यावर विश्वास आहे.
अहो माझा झालाय, मग मला कॅमेरा बंद करायला काय सांगितलं?
ते
मी टाकलं नसतं ते.
अहो नाही नाही तसं नाहीये, तसं नाहीये.
माझ्यावर जर विश्वास असता ना मॅडम, मी तुम्हाला पहिल्या दिवशीच सांगितलेलं आहे.
काय झालंय, मी ते जे पत्र जिथून घेतलं तिथून मला काय सांगण्यात आलं की विशेषतः बायकांचं, म्हणजे आता आम्ही अभ्यागत कक्षाला पण बसतो, तर तिथे सुद्धा जे कॅमेरे आहेत ना ते यांच्याकडे आहेत बघा, कमिशनर साहेब म्हणजे आता बसतात, पूर्वी नव्हते बसत, तुम्हालाही माहिती आहे.
हा, हम्म.
तर कॅमेरे त्यांच्याकडे होते.
मला सगळं माहिती आहे
म्हणजे सपकाळ साहेबांच्या इकडे जो माणूस येईल, कारण कुठल्याही स्त्रीचं कामाच्या व्यतिरिक्तच्या वेळामध्ये सीसीटीव्हीनी सुद्धा चित्रीकरण करायला सरकारी याच्यात परवानगी नाही. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की आपला जर बोल काही असा फार गहन विषय नसेल तर कशाला पाहिजे ना कॅमेरा.
तुम्हाला मॅडम. नाही नाही, याच्यावर याच्यावर एक मी सांगू का मॅडम, तुम्ही महिला जे अधिकारी आहेत ना, आम्हाला त्यांच्याबद्दल खूप अभिमान आहे. तुम्हाला मी एक परत एक सांगतो, आम्ही महिला अधिकारी जे आहे ना ते आम्हाला आमच्या आई आणि आमच्या बहिणीसारखेच वाटतात आणि आम्हाला अभिमान आहे मॅडम. त्यामुळे तुम्ही आहे ना महिला हा शब्द काढून टाका, तुम्हीच काढा, आमच्या दृष्टीने आम्ही रिस्पेक्ट देतो ना. तुम्ही आता इथं अधिकारी म्हणून आहात, तर असो, मी अनुभवात पण हे करतो मॅडम, तुमचं सहकार्य असू द्या. हे पत्रबित्र आहेत ना आपल्या दोघांच्या मध्ये यायला नको. मी मला असं मी शूटिंग घेतो ते सगळं टाकण्यासाठी नाही, आम्हाला त्यात गरजेचं असेल ना ते आम्ही तिथं पोचू, एवढंच आमचं म्हणणं आहे.
नाही नाही, ठीक आहे ते आता.
ओके मॅडम, मी ह्या पद्धतीनंच येणार मॅडम, नाहीतर येणार नाही.
चालेल,
मी मागच्या वेळेस सांगितलं होतं.
ठीक.
धन्यवाद मॅडम. आणि सोमनाथ बनकर, सोमनाथ बनकर ज्यांच्या सही आहे त्या माणसांना त्याची डिग्री विचारा पहिल्यांदा, त्यांना हे विचारा, ते सुद्धा माझ्याकडे आहे. त्यांची डिग्री खोटी आहे, त्यांनी तर खोटी केली, त्यांच्या खाली हाताखाली जो आहे विटकर, त्यांची डिग्री खोटी आहे. मी त्यांना म्हटलं मी तुमच्या मागं नाही लागणार, पण आता जर असं जर पत्र काढत असेल ना, आता मी सोमनाथ बनकरांच्या कडेच जाणार आहे पहिल्यांदा, आणि त्यांनी त्यांची डिग्री दाखवावी. तुम्हाला त्यांना त्यांना विचारा ना, एक सहकारी म्हणून त्यांना विचारा, सर तुमची डिग्री खरी आहे का, यांना विचारा. आणि टीव्ही टेन आलं होतं हेही त्यांना सांगा मॅडम. धन्यवाद मॅडम. काही चुकलं असेल तर परत माझा प्रोटोकॉल आहे मॅडम, मी प्रत्येक वेळी पाळणार, माझ्यावर कुठली केस करणार नाही ना मॅडम. चुकलं असेल तर मला सांगा माणूस म्हणून, मी माफी मागेन तुमची.
मी डायरेक्ट तुम्हाला सांग.
हे चांगलं आणि असं रिलेशन असू द्या मॅडम. धन्यवाद मॅडम. एम्प्लॉई कोण कोण आहे?
झालीच नाही तर आपल्याकडे येणार कुठे?
एम्प्लॉई आहात का तुम्ही?
म्हणून ते असं दाखवतात ना घाणा झाली.
एम्प्लॉई आहात तुम्ही सर? एम्प्लॉई ना मॅडम?
हो.
I card का नाही आपण? एम्प्लॉई कार्ड का नाही आपण? एम्प्लॉई आहात का?
नाही सर, मी काम घेऊन आलो, काम घेऊन आलो.
अच्छा, नागरिक आहात.
हो, नाही.
मॅडम I card लावायला हवं, दिसेल असं. हा प्लीज प्लीज.
इंग्रजी माध्यम चारशे ब्याऐंशी.
नमस्ते सर, मी Milind Jadhav, T V ten. तुम्ही महानगरपालिका एम्प्लॉई आहात? I card का नाही आहे सर?
काय झालं ऐका, मी आता बदली होऊन इथं आलोय, आता आठ
काय म्हटलं?
असू द्या ना,
दिवस झाले.
हा
तर इथलं I card मिळायचं मला.
तोपर्यंत पहिलं I card लावा.
हा, पहिलं लावू त्याला काय विषय.
हां सर, आपलं I card का नाही आहे सर?
काय म्हटलं? हॅलो, चारशे ब्याऐंशी मंजूरचा.
आपली काय पोस्ट आहे सर?
वरिष्ठ लिपिक. हा
वरिष्ठ लिपिक आहे सर, तुम्हाला तर अनुभव आहे. नाव काय सर आपलं?
आहे का तुमच्याकडे? भोसले.
भोसले साहेब.
बोर्ड लावला त्यांचा.
अहो नाही सर, ते आता बोर्डपेक्षा आम्ही I card बघतो. <laughs> आपलं काय नाव सर?
हा
पवार,
पवार. आणि आपली पोस्ट काय?
हा
उपाध्यक्ष.
उपाध्यक्ष. अरे वा, ठीक आहे सर.
ते नाही, त्याची आता तुम्ही मला एकोणीसशे एकशे पाठवते.
मिलिंद जाधव.
मॅडम बोलत आहेत.
कुठले मॅडम?
इंग्रजीचे आहे का?
हां, का बोलवत आहे?
नाही, विचारा नाही तुम्हाला, बोलव त्यांना, त्यांचं नाव विचार.
हां, चव्हाण मॅडमने बोलवलं आहे का? येऊ का?
काय नाव आहे? पद काय आहे तुमचं?
नमस्ते madam, Milind Jadhav, T V ten.
T V ten.
हां हां
आता रोज येत आहे तुम्ही, एका दिवस आला तर ठीक आहे बाबा.
हो, नाही नाही, आम्ही तुमच्याकडे नव्हतो आलो, मी आता आज तरी.
तर महिला अधिकारी आ- म्हणजे आहेत, महिलांची संख्या जास्त आहे.
हां, बर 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 बर
त्यांनी आम्हाला म्हणजे कसं आहे, वरिष्ठांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही सांगा.
हां बर. वरिष्ठ कोण?
आमच्या आशा राऊत मॅडम, उपायुक्त मॅडम, की बाबा त्यांना विचारा की बाबा काय विषय आहे.
आशा राऊत मॅडमने काय सांगितलंय? हां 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 बरोबर आहे, विचारा ना मग.
वरिष्ठांना भेटून तुम्ही मग त्यांना विचारा ना तुम्हाला काय सांगायचंय, म्हणणं तुमचं जे आहे ना ते त्यांना सांगा ना.
हां हां
म्हणजे प्रत्येकाच्या जवळ जाण्यापेक्षा तुम्ही त्यांना भेटा आणि त्यांना सांगा की बाबा तुमच्या ऑफिसमध्ये अशा अशा गोष्टी आम्हाला पाहिजे, म्हणजे मग त्या सांगतील संबंधितांना.
हां नाही, तुम्ही मला बोलून घेतले कशासाठी घेतलं बोलून?
तुमचं नाव जे आहे ना ते पाहिजे.
मी आता कोणासाठी भेटायला आलो माहिती का? तेच म्हणतो मी.
हां,
माझं नाव तर तुम्हाला कुठे कळेल. मी आशा राऊत मॅडमलाच भेटायला एक महिन्यापासून येतोय, त्यांची वेळ मिळत नाही.
ते संध्याकाळी येतात ना दुपारी, कारण त्यांच्याकडे कसं आहे परिमंडळाचा पण चार्ज आहे ना, तर त्यांच्याकडे दोन्ही चार्ज आहेत.
विषय तो नाही आहे. मग बरोबर आहे ना मग त्या हां हं.
मग इकडची कामं असली की त्या इकडे असतात, दुपारनंतर तुम्ही आलात तर भेटतील त्या.
हं. नाही, तुम्ही मला
कधी त्या सकाळी पण येतात, दहा वाजता सुद्धा असतात, असं काही नाही की बाबा दुपारी चालू पाहिजे.
हं. नाही पण हां
पण कसं आहे, तुमच्याकडे जर फोन नंबर असेल तर त्यांच्याशी बोला, फोन नंबर त्यांची वेळ घ्या, बाबा मॅडम तुम्ही कधी येणार आहे, मग भेटा त्यांना, म्हणजे मग तुम्हाला माहिती सगळी मिळेल आणि ऑथेंटिक होईल ते.
जरूर जरूर जरूर. हं.
तुम्ही इकडं तिकडं जाणार
नाही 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 माझं मॅडम, मी जेव्हा तुमच्याकडे येतो ना तेव्हा तुमच्याकडेच काम असतं. मी तुमच्याकडे किती वेळा आलो? किती वेळा आलो?
नाही. पण आता मला निरोप ठीक आहे, मग आम्ही आमच्या पद्धतीने आता मॅडमला सांगते मी काय असं.
मी एक हे हां मॅडम, थोडी माहिती घेऊ का फक्त?
हे काय पाहिजे तुम्हाला?
आता तुमच्याकडे आलो आहे.
नाही, आता थांबा जरा, माझी कामं सुरू आहेत,
हां, थांबू का? ठीक आहे ठीक आहे. मग कधी वेळ देऊ शकाल?
थांबा थोडा वेळ.
ठीक आहे मॅडम.
मॅडम आले की मॅडमलाच भेटा, कारण आता माझं भेटणं झालंय तुमचं.
हां हां ठीक आहे.
आज तारीख किती आहे? बावीस ना?
मी मॅडमला असं विचारीन की त्यांच्याकडे का सांगितलं, त्यांच्याकडे माझा नंबर आहे.
नाही नाही तसं नाही, कसं आहे तुमचं नाव सुद्धा आम्हाला माहित नाही म्हणून मग नाव विचारलं.
हां, त्यांनी मला फोन करून सांगू शकतात. आणि आशा राऊत मॅडमला विचारलं का नाही माझं नाव?
अहो नाही ना, करणार मला निरोप जर आला की बाबा असं असं आहे, हे घ्या.
त्यांना माहिती आहे ना मॅडम. हां ठीक आहे मॅडम, ठीक आहे मॅडम. बरं, मी फक्त एवढं सांगून जाऊ का मॅडम की या शूटिंगबद्दल मी तुम्हाला माहिती देतो.
नाही कसं आहे आता महिला अधिकाऱ्यांची अशी एवढी मोठी शूटिंग तुम्ही सारखीच करत राहता तर आमचं पण ऑब्जेक्शन राहील ना मग.
हां हं. हां बरोबर आहे.
हे कुणाचा फोन आहे?
हां नाही, जरूर ऑपरेशन करू शकता.
हां,
ते रिसीट जो दिले होते ना, डिपॉझिट डिपॉझिट दिली होती बिल्डिंग फंडची.
हे कशाची आहे, काय म्हणून?
एक दोन मिनटं बोलू का नको?
तुम्ही असं करा, एक कोरा कागद द्या त्यांना, तुम्ही तक्रार अर्ज द्या, प्रशासकीय अधिकारी शिक्षण विभाग प्राथमिक.
चला ठीक आहे.
हां, मग आम्ही ऑफिसर आमचे पाठवतो आणि काय असेल ते सॉर्ट आउट करू. तुम्ही अर्ज द्या एक दोन ओळीचा.